दिग्दर्शक संदीप रेड्डी यांनी ॲनिमल चित्रपटाने कमाईचे अनेक विक्रम मोडीत काढले आहेत. या चित्रपटातील गाणीही तुफान व्हायरल झाली आहेत. या चित्रपटातील जमाल कुडू गाण्यातील हावभाव आणि डान्ससाठी अभिनेता बॉबी देओलचं कौतुक होत आहे. जमाल कुडू या इराणी गाण्यावर बॉबी देओल थिरकताना दिसत आहे. या इराणी गाण्यावर डान्स करतच चित्रपटांमध्ये बॉबीची एंट्री होते. या एंट्रीचीही तुफान चर्चा आहे. मात्र सोशल मीडियावर या गाण्यासंदर्भातील वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत आहे. अशातच मराठी चित्रपटसृष्टीमधील दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचाही एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. व्हायरल झालेल्या या गाण्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजेच लक्षा नाचताना दिसत आहे. मात्र जमाल कुडू गाण्यामध्ये ज्याप्रमाणे बॉबी देओल डोक्यावर मद्याचं ग्लास ठेवून डान्स करतो, तशाच प्रकारे लक्ष्मीकांत बेर्डे गाण्यात नाचताना दिसत आहे. दोन्ही हातात दोन मद्याचे ग्लास आणि डोक्यावर बॅलन्स केलेला ग्लास अशी तिहेरी कसरत करत लक्षा डान्स करतोय. आपल्या हातातील ग्लास पार्टीसह आलेल्या पाहुण्यांना देताना दुसरीकडे डोक्यावरील ग्लासही लक्षाने बॅलन्स केल्याचं दिसत आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.